नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर आपणास मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. जर आपण हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर जरूर या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो अचूक उत्तर. पण अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याची परिस्थिती बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आपल्याला पन्नास रुपयांची सुधारणा दिसली आहे. यामुळे काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो चार हजार सातशे पन्नासच्या आसपास पोहोचला आहे. पण जानेवारी महिन्याचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के तेजी येणार आहे.
पंधरा तारखेपर्यंत जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा आपणास चार हजार आठशे पार आणि एकतीस जानेवारी पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार पोहोचण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे सोयाबीन विक्री जानेवारी महिन्यात करावी अथवा करू नये या प्रश्नाचं उत्तर आहे की शंभर टक्के जानेवारी महिन्यात सोयाबीन विकावं, पण कोणत्या भावावर? तर जानेवारी महिन्यात सोयाबीनची विक्री चार हजार आठशेचा भाव मिळाला की पंचवीस टक्के करावी आणि त्यानंतर पाच हजाराचा बाजारभाव तुम्हाला पंधरा जानेवारी नंतर मिळाला की तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि बाकी पंचवीस टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीकडे पाहून तुम्ही टप्प्याटप्प्यानं विकला तर या ठिकाणी होईल फायदा. पण भविष्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत म्हणून देशांतर्गत बाजारात काही सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणून जानेवारी महिन्यात जर या भावावर आपण सोयाबीनची विक्री केली तर मला वाटतंय आपल्याला या ठिकाणी होणार आहे शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.